Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
फूटवाणिज जातककथा. एकदा बोधिसत्व वाराणसी नगरींत वाणिजकुळात जन्मला होता. त्याचे पंडित नाव ठेवण्यात आले. दुसरा एक अतिपंडित नावाचा समानवयस्क वाराणसीत राहत होता. वयात आल्यावर बोधिसत्वाने त्याचा भागीदार होऊन उद्योग धंदा करण्यास सुरुवात केली. त्या दोघांना उद्योगात बराच नफा झाला, परंतु जेव्हा नफ्याची वाटणी करण्याची वेळ आली तेव्हा अतिपंडित म्हणाला, मला दोन हिस्से मिळायला पाहिजे आणि तुला एक हिस्सा मिळायला हवा. बोधिसत्व म्हणाला, हे कसे? आपण दोघांनी सारखीच मेहनत केली आणि आपले सारखेच भांडवल होते. मला तुला दोन हिस्से आणि मला एक हिस्सा का म्हणून? अतिपंडित म्हणाला, अरे, माझ्या नावाची किंमत मोठी आहे. तू केवळ पंडित आहेस आणि मी अतिपंडित, यासाठीच मला दोन हिस्से मिळणे रास्त आहे. अतिपंडिताच्या या तर्कवादाने बोधिसत्वाचे समाधान झाले नाही. तेव्हा अतिपंडिताने त्याची समजूत घालण्याची दुसरी एक युक्ती शोधून काढली. तो म्हणाला, तुला जर माझे म्हणणे पटत नसेल तर आपण उद्या या गावाजवळ प्रसिद्ध असलेल्या एका वृक्षदेवतेजवळ जाऊ, तिला आपल्या दोघांचे म्हणणे काय आहे ते सांगू आणि ती जसा निवाडा करील त्याप्रमाणे वागू. दुसऱ्या दिवशी अतिपंडिताने आपल्या म्हाताया पित्याला त्या ठरलेल्या ठिकाणी वृक्षाच्या वळचणीत दडविले व आपापले म्हणणे कळवून निवाडा मागितला. अतिपंडिताच्या पित्याने आवाज बदलून आपल्या मुलाच्याकडून न्याय दिला. तेव्हा बोधिसत्व रागाने म्हणाला, ही देवता मोठी लबाड दिसते. हिला या ठिकाणी राहू देणे इष्ट नाही. असे बोलून त्याने आसपास पडलेली लाकडे, पाचोळा वगैरे गोळा करून त्या वृक्षाभोवती पसरून त्याला आग लावून दिली.
बिचारा अतिपंडिताचा बाप धुराने गुदमरून गेला आणि जळून जाण्याच्या भीतीने एका फांदीला लोंबकळून त्याने खाली उडी मारली. आणि तो म्हणाला, मुलगा पंडिता झाला म्हणजे बस आहे, पण अतिपंडित नको. माझा मुलगा अतिपंडित झाला म्हणून माझ्यावर हा भयंकर प्रसंग ओढावला. ही लबाडी उघडकीस आल्यामुळे अतिपंडिताच्या नफ्याचा अर्धा हिस्सा देऊन बोधिसत्वाशी तडजोड करणे भाग पडले. नामसिद्धी जातककथा. एके काळी बोधिसत्व तक्षशिला नगरीत प्रसिद्ध आचार्य होऊन पाचशे शिष्यांना शिकवीत असे. त्यातील एकाचे नाव पापक असे होते. काय रे पाप्या, इकडे ये रे पाप्या असे लोक त्याला म्हणत असत. त्यामुळे कंटाळून जाऊन तो आपल्या गुरुला बोधिसत्वाला म्हणाला, गुरुजी, मला माझे नाव अमंगल वाटते. दुसरे एखादे चांगलेसे नाव मला द्या. बोधिसत्व म्हणाला, येथल्या येथेच चांगले नाव घेण्यापेक्षा देशपर्यटन करून एखादे चांगले नाव पाहून ये आणि मला सांग, म्हणजे आम्ही सर्वजण तुला त्याच नावानं हाक मारीत जाऊ. दुसऱ्या दिवशी पापकाने दुसऱ्या गावी जाण्यासाठी शिदोरी बांधून सकाळीच दुसऱ्या गावाचा रस्ता धरला. वाटेत ज्याच्या त्याच्या नावाचा अर्थ पाहत तो जाऊ लागला. वाटेत एका शहराजवळ आला असता काही लोक प्रेत घेऊन स्मशानयात्रेला चालले होते. तेव्हा पापक म्हणाला, काय हो, इतकी मंडळी कोठे चालली? ते लोक म्हणाले, जीवक नावाचा आमचा एक मित्र मरण पावला, त्याच्या अंत्यविधीला आम्ही जात आहो. पण काय हो, जीवक मरतो हे कसे? जीवक असो वा अजीवक असो, मनुष्य म्हटला की तो मरणारच, मरण कोणालाच चुकले नाही. व्यवहारापुरताच काय तो नावाचा उपयोग? तू अगदीच खुळा दिसतोस, असे त्यांनी उत्तर दिले. बिचारा पापक चांगल्या नावाचा हा विपर्यास पाहून आश्चर्यचकित झाला. तो तसाच पुढे जातो तो एका दासीला वेळेवर काम करीत नाही म्हणून तिचा मालक रस्त्यावर चाबकाने मारत होता. तो त्याला म्हणाला, या बाईचे नाव काय व हिला तुम्ही का मारता? तो म्हणाला, हिचे नाव धनपाली आणि ही वेळेवर काम करीत नसल्याने मी हिला मारत आहे. अहो पण धनपालीवर दुसऱ्याचे काम करण्याचा प्रसंग काय यावा? अहो काय मूर्खांसारखे प्रश्न विचारता? ही जन्माचीच दासी आहे. धनपाली असे नाव ठेविले म्हणून काय झाले?
धनपाली असू द्या किंवा अधनपाली असू द्या, गरिबी यायची असेल तर आल्यावाचून राहत नाही. नावाने कोणताच कार्यभाग व्हाव्याचा नाही, ते केवळ व्यवहारापुरते आहे ही गोष्ट तुम्हाला माहीत नसावी, हे मोठे आश्चर्य आहे. बिचारा पापक चांगल्या नावाच्या मंगलत्वाविषयी जवळजवळ निराश होऊन तसाच पुढे चालला. शहराच्या बाहेर गेल्यावर काही अंतरावर इकडे तिकडे फिरणारा एक माणूस त्याला दिसून आला. पापकाने त्याला इकडे फिरण्याविषयी विचारपूस केली आणि तसेच त्याचे नाव विचारले. तेव्हा तो म्हणाला, माझे नाव पंथक वाटाड्या, मी वाट चुकल्यामुळे इकडे तिकडे फिरत आहे. मला अजून माझा मार्ग सापडला नाही. पण पंथक वाट चुकतो हर कसे? अहो, हे फक्त माझे नाव आहे. वाट चुकण्याचा आणि याचा काहीच संबंध नाही. तुम्ही नामवावर भरवसा ठेवणारे वेडगळ दिसता. पापक चांगल्या नावाच्या गुणांविषयी पूर्ण निराश झाला व आपले नाव बदलण्याचा बेत त्याने रद्द केला. तेथून आपल्या गुरुजवळ जाऊन घडलेले सर्व वर्तमान त्याने सांगितले. त्याच्या मित्रांनी पापकाने कोणते नाव शोधून आणले असा बोधिसत्वाला प्रश्न केला. तेव्हा तो त्याला म्हणाला, जीवक मरतो, धनपालीला दारिद्र्य येते व पंथक वाट चुकतो, हे पाहून आपला पापक चांगल्या नामवाचा थांग लागल्यावाचूनच परत आला. पापकाने तेच नाव कायम ठेवले हे निराळे सांगाव्यास नको. भवतु सब्ब मंगल. साधू साधू साधू.